चलो चलो. तर मित्रांनो, का असं तुम्ही थांबा. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत कर्जतमध्ये. तुम्ही ही मूर्ती बघितला असाल की आपल्या.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे JAYESH MORE 23 या चॅनलवरती. तर आज आपण जात आहोत हायडन प्लेसमध्ये. तिथे तुम्हीही गेला असाल, पण सध्याच्या काय बोलत ते सर्चिंगमध्ये तो जो प्लेस आहे एकदम टॉपचा आहे. त्या इथे तुम्ही बघू शकता. तर त्या प्लेसवरती म्हणजे त्या विजिटच्या हेतूने तिथे 3-4 स्पॉट आहेत, त्यातला आपण एकच चॉईस केलेला आहे, तो माझ्या इथे वरती तुम्हाला दिसत असेल आता. तर चला मग आता आपण न घाई करता, ओके, लय उशीर व्हायला लागला आता. इथे 10 वाजले, मला इथून निघत तिथे पोहोचायचं 10 पर्यंत. चला मग.
तर नमस्कार मित्रांनो, तर आता मी आहे इथून आपल्याला जाता येतं खांडी वॉटरफॉल. तो तिकडे जरासा दिसतो ना, तिकडून जायला आपल्याला खांडी ह्याला वॉटरफॉलला. आणि सेकंड आपण इकडून जात आहोत आता डॉट डॉट या ठिकाणी. तिथे गेल्यानंतरच तुम्हाला रिव्हील करेल मी आता कुठे पोहोचलो ते. तर चला मग राईडची मजा पण घ्या जरा. एक मला आरंभावाला भेटला आता मध्ये, तो गेला पुढे. आता आता मी पण चाललो त्याच्या इथे. ओ फक, हा मीटर दिसतोय, मीटर पाचव्या घरला 100 कोस. ये बाबा, आला वाटतं पाऊस, 100% पाऊस आलेला आहे. तर मित्रांनो, आता डायरेक्ट आपण तिथे गेल्यावरती भेटू, कारण की इकडे पावसाचं प्रमाण हा भरपूर असं वाटतं मला, कारण की बघा आला पण लगेच. तर आता डायरेक्ट आपण तिथे भेटू डॉट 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 या लोकेशनवरती, तुम्हाला सांगितलं तसं. तर चला मग.
तर नमस्कार मित्रांनो, तर आता आपण आलो होतो मिनी अक्कलकोट या ठिकाणी. तर तुम्ही इकडचे व्ह्यू बघू शकता. हे आहे आपल्या इकडे मंदिर आतमध्ये. इकडे सध्या त्यांनी मंडप वगैरे घातलेला आहे. तर आतमध्ये व्हिडिओ काढायला अलाउड नव्हतं, त्यामुळे इकडे आम्ही आता बाहेर आहे. तर बघू शकता इकडे सुंदर असा व्ह्यू आहे. आता इथून दुसरे अजून एक पॉईंट आहे. तर आम्ही आता आलो आहोत पळसदरीमध्ये. म्हणजे हे आलं पॉईंट आपला कोपलेपासून इथून 7-8 किलोमीटर आहे. आणि तिकडे तुम्ही बघू शकता हा व्ह्यू पूर्ण आहे आपल्या इकडचा. तिकडे धबधबा आहे. तर आता इथून आम्ही आता निघत आहोत. तर चला मग भेटूया पुढच्या पॉईंट. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत कर्जतमध्ये. तुम्ही ही मूर्ती बघितला असाल की आपल्या कोण ना कोण इकडे विजिट करत असतं. तर तुम्ही मूर्ती बघितली असेल, ही आपली विठ्ठल रखुमाईची विठ्ठल याची मूर्ती आहे. आणि भारी वाटतं आता इथे येऊन. तर आता इथून चाललो आम्ही पुढे जे एक पॉइंटला. बघू आता पुढचा पॉइंट कुठला आहे, कसा काय आहे ते. चला मग निघतो आम्ही आता इथून. तर मित्रांनो, आलो आम्ही फिरायला. तर बघू शकता हे चिखल, नुसता चिखल झाला, चिखल आहे बघा. तर आलो होतो मी माझ्या फ्रेंडला घेऊन, पण काय त्याला चालता येत नाही, काय काय बोलत तुम्हाला आता. तर आलो घेऊन तिला कसं तरी. हे बघा चालते पाठी पाठी. <laughs> आणि चाललो इकडे आता आम्ही. दिसतंय तुम्हाला? मला दिसतंय म्हणून मला बोलतोय. तर सोनाली, कसं वाटतं तुला आता?
हा? छान वाटतंय मला, पण तिकडे नाही का पाय वगैरे खराब झाले.
हा, तर
आवड वाटतंय आणि मेन गोष्ट चालता पण येत नाहीये.
ऐका ना, तुम्ही लक्ष नका देऊ तिकडे. ते एकदा लागली बोला की नुसते बोलत बसते ती, असं आहे. तर तिचं बोलणं तर कमी नाही होत, आपलं बोलणं कमी होईल पण तिचं बोलणं कमी नाही होणार, असं आहे. चला चला आलो. हे बघा, हे बघा पाठवून येते. <laughs>
तर धबधब्याच्या इथं पोचायला लागलो आता आम्ही. हे बघा इकडे असं तो पाणी इकडे येतो. हा सोनाली, ओ बाय. चप्पल, तिला चप्पल पण अजून नीट धरता येत नाहीये. म्हणजे काय बोलू शकतो आता आम्ही, जाऊ दे आता काय बोलू आता. चला आता आलोय आम्ही इकडे, चालतोय. हे बघा आता बोट धुवून घेऊ आता आम्ही, एवढं काय. तर एवढं सर्व मला एक दिलंय, हेल्मेट हे ते बघा, ती तिकडं बुट तू तेच कर. हा काय निसर्गरम्य वातावरणामध्ये आलेलो आहे आम्ही. हे बघा वातावरण तुम्ही बघू शकता इकडचं कसं आहे ते. आणि जंपा. तर चला आलोय आता, पोचतोय आम्ही इकडे. लय लय फिरलो, लय फिरलो. जिकडे जायचं होतं तिकडे नाही गेलो, कारण तिकडे ना सध्या काहीतरी चालू आहे वाटते म्हणतात ते, त्यामुळे गेलो ना आम्ही. हो खेकडे बिकडे बघ काय आहेत इकडं.
त्याच्यात आठवण सापडणार आहे.
हे बघ तिथे लावलं त्यांनी.
खाली आहेत का?
हा
आणि फक्त पाण्यामध्ये खाली आहेत का?
नाही नाही लहानच का, चल. तर आता आम्ही इथून निघालो पुढच्या वळणाकडे. येशील का आज?
येते ना, चल.
तर आता इथे आम्ही फोटो काढणार आहोत, फोटो करणार आहोत थोडीशी, आणि मग इथून मग आम्ही जाऊ आमच्या आमच्या घरी. कारण की पहिला गगनगिरी आपला काय बोलत ते मिनी अक्कलकोट या ठिकाणी गेलो होतो आम्ही. तिथे दर्शन घेतलं, जरा थांबलो तिथे, नंतर मग तिथून निघालो आम्ही. निघालो तर मग आम्ही आता डायरेक्टली या स्पॉटवरती आलोय. हो तर आता खडतर
देशातील हातातच का?
नाही नाही ये स्वतः स्वतः. <laughs> आता खडतर पाण्यामधून आम्ही पुढे जात आहोत. तर बघू शकता हे आहे पाणी. तुम्हाला लांबनं दिसत असेल कमी आहे, पण इथे येऊन बघा जास्त आहे. तर हे बघा चालते, पडू नकोस ग काय. हा तिथे आणि त्यात त्यांनी चप्पल अशी घातले की काय सांगता येत नाही. तर ओ तो हम अभी ए वाचव वाचव ते वाचव, बॅग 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 <laughs> वाचव ना, पाटला बॅग आहे. चला थांबा एक मिनिट, बॅग घेतो मी. चलो चलो.
अरे चप्पल कुठे?
<laughs> तर मित्रांनो, असे तुम्ही थांबा, अशी गमतीशीर गोष्टी होत राहणार आहेत. चप्पल गेले होते वाहून, कसे गेले होते वाहून. चला तुम्ही वर नाही, वर नाही, तुम्ही वर नाही, असं वर नाही. तर पोचतात आम्ही. हा बघा, हा वडा आहे पूर्ण आणि इकडे झरा आहे. चल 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 चल.
थांबले स्वतःच आहे.
यो धीरे धीरे. तर आता आम्ही इथे पोहोचलो आहोत. काय नाही, इकडे नॉर्मली एवढं पाणी नाही, म्हणजे इकडे पाऊस नव्हता पडला म्हणून पाणी नाही एवढं. पण जेव्हा गुगलवरती आम्ही सर्च केलं होतं तर तिथे जास्त पाणी दाखवलं होतं. आता माहित नाही पाणी कुठं गेलं, पाणी कुठे गेलं? <laughs> हा
पाऊस कमी आहे ना, त्याच्यामुळे जरासं पाऊस कमी.
हा, ये इकडे इकडे ये. आज येशील का? <laughs> काय ग, आज येशील? तर आम्ही इथे पोहोचलो आहोत. आज इथे पाणी कमी वाटते मला.
पाऊस कमी आहे ना, त्याच्यामुळे पाऊस.
हा वाटतं पूर्ण झराच आहे कॉम्बिनेशन मध्ये आहे. मला मी जेव्हा गुगलला सर्च केलं तेव्हा पाणी जास्त दाखवलं होतं. आणि किती लांब आलोय इथं, कर्जतच्या पुढे आलोय तरी काही एवढं पाणी नाही. चला मग, आता आम्ही इथं फोटोशूट करणार आहोत आणि मग तिथून निघू आम्ही डायरेक्ट घरी. टाइम पण भरपूर झालाय, तिला पण घरी जायचंय. तर चला मग, भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आता ब्लॉग कसा वाटला हे नक्की तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला.